नमस्कार शेतकरी बांधवांना. तर बघा आज सोयाबीनच्या शेंगा आणल्या आता तोडायला सुरुवात केली. रानातून सोयाबीन काढून ताटून गेलो. आता येताना कमीत कमी नाही म्हणलं तर इशिक झाडं आणले तर उपटून घरी वले वले बघून आणि वले वले झाडं आणून त्याची त्याच्या शेंगा शिजवून खायच्यात. मला आधी माहीत नव्हतं बरं काय शेंगा या शिजवून खात्यात का काय असं म्हणून. तर एक गंतडी गंतडीची चुलती आहे आमची आणि तिनं घेतली असली झाडं हिरवे हिरवे बघून. तिला म्हणलं अगं ताई कशाला घेतलंस गं म्हणलं तू. तर ती म्हणली तुला माहीत नाही का? तर तिने म्हणलं काय? तर ती म्हणली अगं ह्याच्या शेंगा म्हणजे शिजवायच्या आणि लय भारी लागतात म्हणली, शिजवायच्या आणि खायच्या. म्हणलं शेंगा शिजवायच्या कुठं सोयाबीनच्या शेंगा? ती म्हणली हो. तर मग एका दिवशी मी काय केलं, नाही त्या दिवशी नाही घेतल्या मी शेंगा, तिने घेतल्या आणि शिजवल्या शिजवल्या आणि तिच्या लेकीनं माझ्या लेकीला खायला आणून दिल्या. माझी लेक म्हणली काय माही असलं आणि काय आणलंय, म्हणजे मलाच खायची माहिती नाही तर माझ्या लेकीला कुठून असं खायची माहिती. त्याच्यामुळे मग तिनं म्हणजे हे काय मी नाही काय खात असलं. तिनं तसं ठेवल्या आणि बाहेर गेली. तितक्यात मी का घरात येऊ नाही. मी घरात आले बघितलं, म्हणलं हे असलं काय बाय म्हणलं प्लेटीमधलं बघते मी तर काय शेंगा. म्हणलं हे तर सोयाबीनच्या शेंगा आहेत पण अशा कशा दिसायला ह्या. घेतल्या आणि खायला चालू केलं. एक शेंग खाल्ली मी आपलं भेट भेट, कायच त्याची चव लागली. बाया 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 खरंच लयच भारी. तिनं कशी शिजवली माहिती का, थोडंसं मीठ आणि थोडीशी भुरकी भुरकी चटणी लाल भुरकी टाकली आणि शिजवून दिल्या ठुल्या होत्या. तिच्या लेकीनं आणल्या खायला. आणि काय म्हणतात शेंगा लागत होत्या लेटस. दुसऱ्या दिवशी मी तिला विचारलं बी नाही, शेंगा घेऊन आल्या आज तिला म्हणलं बी नाही ताई शेंगाची कशाला झाडं गेलीस. तर आज पटकन शेंगा घेतल्या आणि वाटायला लागली. शेंगा घेतल्या बाबा घरी आल्या, ह्या शेंगा शिजवून खाऊस तर मला काही दम निघणारच नाही.
तोडू लागे.
आव चला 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 मला शेंगाने तोडू लागा चला. बघा शेंगा आणल्यात मी आज, आज रानातून शेंगा आणल्यात नाही.
मी नाही रे तोडू लागत तुला. तुझ्या मनाची इच्छा पूर्ण केलीस ना की.
मग अहो ते दोन चार झाडं बघा ना, एवढे इशिक झाडं तुम्ही म्हणलात,
हं? हं?
तुम्ही इशिक झाडं मी तू मी उपटी दे उपटी दे ती सोयाबीन.
हं.
तुम्ही म्हणलात बस होते ते मी शेजारीला विचारलं सध्या नाही हे झाडं घेऊ का कसं. काल तिने शेंगा आणल्या होत्या शिजवलेल्या आणि तिथं खाल्ल्या होत्या दोन चार, त्या मनातच बसल्या माझ्या.
त्याच्यात मनात बसल्या.
त्याच्यामुळे मी म्हणलंच नाही त्यांना घेऊ का कशी म्हणून, घेऊन आले
बरं हे हे सोयाबीन आहे तोवरच मनाची इच्छा पूर्ण करेल, पुढच्या सोयाबीनला केली असती तर मला वाटतं.
नाही. पण मला माहितीच नव्हतं हो, हे मी लहानाची मोठी झाली असलं कधी खाल्लं नाही आम्ही. असलं खातेत म्हणा, पण हे कोणी कोणी शेंगा खाल्ल्या तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. का म्हणून की मी काय काय खाल्ल्या नाही, शेजारीनं शिजून दिली त्या खरं खरंच काय म्हणजे का नाही इमानदारीनं माझ्या खरं खरं सांगायला लागले मी की मी पहिल्यांदाच शेजारणीच्या हातच्या खाल्ल्यात. मी काय कधी शिजविल्या नाहीत, कधी खाल्ल्या नाहीत, किंवा असं मला माहितीच नाही की हे शेंगा खातीत म्हणून. पहिल्यांदा काल त्या शेजारणीच्या शेंगा घेऊन खाल्ल्या.
अरे जीवन आहे तोवर इच्छा पूर्ण करून घ्यावं लागते माणसाची.
पण माहिती पाहिजे ना हे खायचं ते खायचं.
हम्म पण मेल्यावर काय होतंय,
मरायलात लगेच
तिकडं तिकडं माणूस ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, मला हे टाक
हे खाते का हे? तेव्हा काय एवढ्या तोडल्या ती शेंगा, एवढ्या झाल्या तीस झाडाला. आता ह्या जर चव लागली का नाही तर लेकरं बाळ सगळे खाते, आणि जर नाही चव ला चव लागली ना कुणाला तर मला एकटीलाच खायला होते.
अंगात शिरून. हे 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 कशाला आणलंच वाळलेलं?
ते गडबडीमध्ये उपटीत उपटीत त्याला ध्यानातच नाही ओले का वाळले म्हणून. एखादा रोप आला असेल,
पण त्याला महागच म्हणतोय माणूस, बाबा हिरवा आहे तोवर आणा एखादं.
माहिती पाहिजे ना. माहिती नसल्यावर काय करणार आहे? तुम्हाला माहिती तुम्हाला माहिती होतं का?
ये मला होतं माहिती, पण मला कुठं टाईम आहे तेवढं ते करायला.
म्हातारा झालात ना मालक,
म्हातारं झालं पण आता कुठं ध्यानात राहतंय, ध्यानात राहत.
याला काय ध्यानात धरायची गोष्ट आहे? वर्षाला वर्षी पीक येतं हे ध्यानात इसरासारखं तर आहे का? नवतरणापणात बघितलं होतं ना, आता आले म्हातारपणात म्हणाले.
बरं बाबा पुढच्या वर्षी शेंगा लागले की आणू.
हे बैल खातात का हे पाला?
आले ना त्यांना काय
घेऊन जा हे बैलाला.
तोड तर खरं आधी.
झाल्या मागापासून आल्यापासून तशी तोडीते मी.
दीदी कुठे गेली रे?
दीदी बाहेरच असेल तिकडं. दीदीला आवाज मारा नाही येते. दिदू आय दीदी,
दूध काढले का तिनं? दूध काढले?
काय माहित नाही, बघा बरं तिथं का ते वर दिसेल का डेस्क, डेस्क वर दिसेल.
हां दूध काढलं असं म्हणजे बघा. काढलं काय तो?
काढले तर ते टाका गॅसवर टाका, वर ठेवू नका.
काढले काढले काढले. अरे बाबा मला काय सांगू नको रे.
बघा काम कमी झालं या तर मला काय सांगू नको बाबा, नका सांगू तर नका सांगू, राहू द्या, आम्ही करू, आम्हाला गरज आहे.
मला
आहे काय म्हणाले? वाळल्या शेंगाचं, वाळल्या शेंगा काय करायचं? वाळल्या शेंगा तुटत बी नाही. होय वा, या वाळल्या शेंगाचं काय करायचं?
हा टाक टाक, काय होत नाही, टाक.
वाळल्या शेंगा बी
हो टाक टाक, म्हणजे इतक्या वाळलेलं नाही काय.
नाही तर आहे थोड्या थोड्या वाल्या, पण थोडे लाल त्याच्या ढपणं पिवळे काळे काळे पडलेत ना, काळे काळे नाही पिवळे पिवळे. खायच्या टायमाला सगळे येते भरा भरा भरा. आता कुणी येईना गेले, एक शेंग तोडू लागा येईना कुणी, त्यांना तोडू लागा म्हणलं तर ती बी गेली निष्ठून. ए बाबा मला काही सांगू नको, काही नाही नको. सगळ्याला उली उली देणारे शेंगा मी जास्त खाणार आहे. मग नाही का जमायचं. झालं आता दोन फाटे फक्त दोन फाटे. दिदे आ दिदू किती आणले शेंगा भरून खायला? तो खाल्लेस का? कोणी दिलेत का तुला? खाली का आली बरी आली आळी पिळी आहे का बघ, आळी असली की मला आळीचं बी वाटते. निभार झालेले फुटत नाहीत बी शेंगा,
कवळ्याच हे होतं.
कवळे फुटत होता. हे निभार झाड एकच लागले मगापासून झाले, तुटाण्यासाठी झाले होतं. वाजवायलीस का मग?
सगळी पोरगी राही नाहीच की.
का मग
माझ्या बापाला जीव बी नुसतं वान व्हायचं तोंड.
काय केलं खायला तुम्ही?
हं?
काय केलं खायला?
भाकर भाजी.
मटण आणलंय काय?
चिकन.
मटण आणलंय
चिकन आणलंय, चिकन.
खरं. तर झाल्या शेंगा तोडून, आता घेते ह्याला शिजवून. शिजवल्यावर दावते तुम्हाला आता कशा झाल्या तर. मीठ हे टाकून त्याला शिजल्या बघा शेंगा. कुकरमध्ये शिजवल्या दोन चार शिट्यामध्ये तर शेंगा उगा घायाळ होऊन झाल्या, शिजून उगा अशा भदभदात झाल्या. खायला काय दोन हातानं असं सोलून खायची तर अशी गरज नाही. एका एकाने. आणि आमचे मालक मागे शेंगा थोडं झाले म्हणले मला काय खायचं पियचं नाही काय नाही. आणि आता कसे खायली बघा हे. त्यांना बोललं तरी ऐकू ना गेलं.
काय झालं?
दहा बारा मगापासून कालवा करते मी, तुम्ही गप्पू ग.
अरे बाबा, आता शिजवल्यास म्हणजे खाऊन तर बघावं लागतं ना, कशा लागतात ते.
काय उली सगळं एखादं दोन शेंगा घेऊन खाऊन बघत असते तर काय इतकं मोठ्या असतात सांगा बरं.
नाही म्हणते एकदा चव.
हम्म
पुन्हा मी ते आणतो ना शिजवायला
कवा
आता पुढच्या वर्षी. आता संपलं ना सोयाबीन.
यंदाचं सीझन तर संपलं
हम्म. माहिती नसल्या असंच असतं.
बघा. एकदा म्हणतात माहिती
आम्ही तुरीच्या खात होतो शिजवून लहानपणी.
आणि सोयाबीनच्या
सोयाबीनच्या नाही खाल्ल्या. सोयाबीन आम्हाला कळत बी नाही, तवा नव्हतं बी.
का खोटं बोलता तो?
खरंच नव्हतं.
आवाज जन्माच्या जुगी उगदीपासून आहे ना सोयाबीन.
काय किंवा
मग तुम्ही मग कसं खोटं बोललात आम्ही शिजून खातात म्हणून?
तुरीच्या खात होतो.
मग तुरीचंच म्हणायचं, सोयाबीनच्या कशाला म्हणायचं?
मला काय माहिती आता सोयाबीनच्या का तुरीच्या. सोयाबीन मी बघितलीच नाही तेव्हा होती का नाही.
तर खरंच का नाही लय सोयाबीनच्या शेंगा भारी लागायला का हो काय काय का?